नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये भुवनेश्वरी समजावते आणि अधिपती शांत होतो. यामुळे तिचा मोठा गैरसमज होतो. तिला वाटत असं अधिपतीने आपलं ऐकलं, पण इकडे मात्र अधिपतीचा वेगळाच प्लॅन सुरू होतो. तो ठरवतो काही केलं तरी शाळा नाही विकू देणार. ही शाळा म्हणजे मास्तरीबाईचं स्वप्न आहे. जो शाळा विकत घेणार असतो भुवनेश्वरी त्याच्याकडे दुर्गीला पाठवते आणि त्याला घेऊन शाळेत यायला सांगते. स्वतः आता मस्त आवरते, आरशात बघते आणि स्माईल करते आणि म्हणते, मास्तरीबाई तुम्हासनी काय वाटलं, तुम्ही आम्हाला हरवताल? ते काय या जन्मी शक्य नाही. आता बघाच तुम्ही कशा घरी पळत येता. दुर्गीला आम्ही पाठवलं तर नवं चांगलं मानाने आणायला, पण नाही, तुमचं आपलं नेहमीचंच हट्ट. आमासनी चांगलं ठाव आहे, नाक दाबलं की बराबर तोंड उघडतंय आणि तुमचं नाक म्हणजे ती शाळा आहे, बरोबर आम्ही ती दाबतो. फोन करून म्हणते, ते शाळेचं घोंगडं किती दिवस भिजत ठेवायचं, ते ॲक्शन मोडवर गेलं पाहिजे. तिची गाडी शाळेत पोचते, अगदी मस्त तोऱ्यात उतरते. एकजण तिच्या डोक्यावर लगेच छत्री घेऊन असतो. दुर्गी आणि घेणारा तिची वाटच बघत असतात. आता ताईची जिरणार म्हटल्यावर इराई माहेरी पोचते. त्यावेळेस अक्षरा म्हणत असते, बाबा मी असं नाही होऊ देणार. इरा मोठ्या तोऱ्यात म्हणते, काय करणार आहेस तू? अक्षरा म्हणते, मी काही पण करेल, पण माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी शाळा नाही बंद होऊ देणार. इकडे भुवनेश्वरी पोहोचते. अधिपती तिला लपून बघत असतो आणि म्हणतो, आईसाहेब लगेच पोचल्या, एवढी काय घाई झाली त्यांना? पहिले तर आईसाहेब असं नव्हत्या करीत, मग आताच काय झालं? नाही नाही, काही झालं तरी यांना अडवायला पाहिजे. भुवनेश्वरी डील करायला लागते. तेवढ्यातमध्ये अधिपती जातो आणि म्हणतो, थांबा आईसाहेब. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.